मी लोकसभेमध्ये याच्या बाबतीतला आवाज उठवला होता.
शिराला में नाग देवता की पूजा की जाती है. शिराला की नागपंचमी भारतीय संस्कृति का एक अलग पहचान देने वाला यहाँ त्योहार है. इसके संवर्धन की आवश्यकता है. इसलिए मैं आपसे नम्र निवेदन करता हूं कि भारतीय संस्कृति तरफ तथा परंपरा के पोषण व संवर्धन के कारण शिराला में नागपंचमी की अनुमति दी जाए. धन्यवाद.
शिराळ्याच्या नागपंचमीच्या पार्श्वभूमीवर शिराळकरांना नाग पकडण्याची परवानगी देण्याचा निर्णय केंद्र आणि राज्य सरकारने घेतला.
आज खऱ्या अर्थानं नागदेवतेच्या पूजेनं तो आवाज सार्थकी लागला म्हणायला काय हरकत नाही. निश्चितच माझ्या लोकांना जे अपेक्षित होतं, शिराळकरांना जे अपेक्षित होतं ते पूर्णत्वास त्या ठिकाणी जात आहे. आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी, यात राजकारण नाही, गट नाही, तट नाही, निश्चितच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं खऱ्या अर्थानं गोरखनाथाच्या आशीर्वादानं ही खऱ्या अर्थानं परंपरा परत एकदा सुरू झाली. आज मनापासून या सगळ्या कार्यक्रमाला आपल्याला शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी शांततेमध्ये आणि समन्वय राखत हा सगळा सण गोडीनं, अतिशय आनंदानं आणि भक्तिपूर्ण वातावरणामध्ये साजरा करावा अशी आपल्या सर्वांच्या चरणी प्रार्थना.